Stand up comedian Kunal Kamra यानं गायलेल्या एका गाण्यामुळं एक मोठा वाद निर्माण झाला आहे. या गीतामुळं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्या दुखावल्या आणि आपण पाहिलं असेल सकाळपासून राज्यभरात त्याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. माझ्यासोबत Ravindra Dhangekar आहे, ज्यांनी नुकताच शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. काय सांगाल, Kunal Kamra यांनी जे काही गीत गायलंय ते थेट एकनाथ शिंदेना उद्देशून होतं असं म्हटलं जातंय आणि सकाळपासून त्याच्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत.
नाही, कुणाल हा कॉमेडी करणारा एक कलाकार आहे. त्याने अशा पद्धतीनं नेत्यांवर कॉमेडी केली नाही पाहिजे. जी केली असेल त्याचा तपास घेतला पाहिजे की त्याला हे का करावं लागलं, का त्याला प्रसिद्धीसाठी पाहिजे, का त्याला काय त्याचा व्यवसाय वाढण्यासाठी, का त्याला प्रसिद्धी मिळावं म्हणून, हे शोधलं पाहिजे. पण ह्याच्यावर पोलीस कारवाई एक तर केली पाहिजे. जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने तो गात होता किंवा उपमुख्यमंत्री एक प्रशासकीय पद आहे आणि अशा वेळेला एक मर्यादा पाहिजे आपण कोणावर काय बोलतो. आणि हे जर बोलत असेल तर शासनाने तपासून याच्यावर काय रीतसर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. नाहीतर कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र असतात. आपल्या नेत्यांना जर एखादा चुकीच्या पद्धतीने एखादा कलाकार बोलत असेल, त्यांच्या विषयी काय लोकांमध्ये चुकीचा संदेश जाईल अशा जर त्याचे विचार असेल तर त्याला त्या पद्धतीने तो कार्यकर्ता त्याचं उत्तर तो देत असतो. आपण बघितलं असेल त्याचा कुठं स्टुडिओ होता, तो स्टुडिओ कार्यकर्त्यांनी तिकडे जाऊन बंद पाडला.
मला तीच विचारायचं, नेमकं या तुम्ही गाणं ऐकलं असेल ते याच्यात नेमकं आक्षेपार्ह असं काय होतं की याच्यामुळे शिवसैनिकांना राग आला?
नाही, जे काय आहे ते आपण दोघांनी तप त्यांनी त्या कार्यकर्त्यांनी तपासले, त्यामुळे त्यांच्या भावना तीव्र होता.
ओके,
मी आता तपासलंय, त्याच्यामध्ये जर त्याचं कुठं काय दिसेल चुकीच्या पद्धतीने तो करत असेल तर त्याला कार्यकर्त्यांचं आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. काही शेवटी हा प्रत्येक नेत्याचा विषय असतो, त्याच्याबद्दल आदर असतो, त्या नेत्याबद्दल जर चुकीचं कोण बोलत असेल तर कार्यकर्त्यांच्या त्या भावना असतात, ते त्यात काय वेगळं काय नसतं.
बरं. नाही, परंतु अशा प्रकारे कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे? सत्ताधारी आहात तुम्ही, राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, असं असताना थेट तुमच्यावर कुणी टीका करतो तर मग तुम्ही थेट त्याच्या स्टुडिओवर जाता, त्याची तोडफोड करता, हे कितपत योग्य आहे?
नाही, त्याचं एक कुणाचं व्यासपीठ कुठलं हे पहिले शोधलं पाहिजे. कुणालने कशा पद्धतीनं त्याची कॉमेडी केली पाहिजे हे. जर एखादा नेता एका नेत्यांना बोलतो तर ते आपण समजू शकतो, पण एक कलाकारांनी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, स्वतःच्या व्यवसायासाठी किंवा अजून काय त्याला त्याच्यामध्ये काहीतरी करायचं असेल त्याचा हेतू तपासला पाहिजे.
बरं
आणि तो हेतू हा काय लोकशाहीला, संविधानाला ह्याला काय तो पोषक असा काय विषय नव्हता. आणि त्यांनी ज्या पद्धतीने ती मांडणी केली ती मांडणी चुकीची आहे. त्याला कार्यकर्ते उत्तर देतातच, अजून देतील.
बरं,
पण महाराष्ट्रात त्याच्या ह्याच्या पुढे कुठे कार्यक्रम असले तर त्या पद्धतीनं शिवसेनेचे कार्यकर्ते त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार, कारण तो नेत्याचा विषय असतो.
ओके. रवींद्र धंगेकरांची या संपूर्ण प्रकरणावर भूमिका काय? कारण कुणी म्हणतं की कुणाल कामराचा आम्ही आबरा खडाबरा करू, तर कुणी म्हणतं त्याच्या तोंडाला काळं फासू.
Ravindra Dhangekar आंना काय वाटतं, हे कशा प्रकारे या गोष्टीचा निषेध करताय?
नाही, आता मी तुम्हाला सांगितलं की कार्यकर्ता त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहत नाही. त्याचे जिथे जिथं कार्यक्रम असतील तिथे सगळे कार्यकर्ते त्याला उत्तर देतील. रवी धंगेकर हा कार्यकर्ता आहे. मग कार्यकर्त्याचं उत्तर आता समोर आल्यानंतर किंवा ऍक्शन झाल्यानंतर तुम्हाला उत्तर मिळेल. आता बोलून काय उपयोग आहे? जेव्हा तो समोर आल्यानंतर त्याचा विषय सगळं कळेल तुम्हाला.
अजून एक यावर स्पष्टीकरण देताना Kunal Kamraनं असं म्हटलंय की मला संविधानानं दिलेलं हे स्वातंत्र्य आहे आणि मी असं करू शकतो, असं त्याचं म्हणणं होतं. याच्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं आपलं.
नाही, नाही, संविधानाने जे त्याला स्वातंत्र्य दिलं त्याच्या पार्ट सगळे कंगोरे वेगवेगळे. त्यांनी काय बोललं पाहिजे, त्याच्यामध्ये तो कॉमेडी असला तर ती कॉमेडी काय केली पाहिजे. एखाद्या भावना दुखवत असेल तर ते संविधानाने त्याला अधिकार नाही दिले.
बरं.
भावना दुखवायचं काम त्याला कोणी दिलं नाही ना. संविधानामध्ये तू ते कॉमेडी करण्याचा पक्ष काढ, बोल येऊन, तुझा व्यवसायाचा भाग म्हणून तू तुझी प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे करणं योग्य नाही ना.
तर आपण पाहू शकता Kunal Kamra यानं जे काही गाणं गायलं ते कुठेतरी कार्यकर्त्यांच्या भावना भडकवणार होतं, त्यामुळे असं कृत्य झालंय. पण इथून पुढे Kunal Kamra याचा शो ज्या ठिकाणी असेल तो आम्ही बंद पाडू, असा इशारा जो आहे तो Ravindra Dhangekar यांनी दिलाय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.